Good morning, good morning, good morning. सगळे आताशी उठलेत मित्रांनो. आणि कोकण ट्रिपचा आमचा हा दिवस दुसरा.
Good morning.
रोन्या, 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 आईला रोन्याचा विषयच हार्ड जाऊ दे, त्याला काय बोलण्यात अर्थ नाही. आणि त्यांनी तुम्ही बघू शकता, गोधडीच्या टावेल गुंडाळलेला आहे. कारण मी तुम्हाला नंतर सांगेल.
सुबह का वक्त है, ऐसी बातें नहीं.
ऐसी बातें नहीं की जाती. बाहेरचं वातावरण बघा, 8:30 वाजलेले आणि बाहेरचं वातावरण. रात्री आमची इथंच मैफिल बसली होती, आम्ही सगळे गप्पा मारत बसलो होतो. तर आता इथून आमचा प्लॅन आहे बीचवरती जाण्याचा. 8:30, 8, 8:30 वाजलेले आहेत आणि इथून आपल्याला आता बीचवरती जायचं आहे. सगळ्यांचं उरकण्याचं चालू आहे. मी फ्रेश झालेलो आहे, म्हणजे तोंड वगैरे बाकीच्या काय काम क्रिया ज्या असतात त्या करून झालेले आहेत, बाकीच्यांच्या राहिलेले आहेत. आत्ता 10 मिनिटामध्ये आम्ही बीचवरती निघणार आहे. त्यांची बारी अजून चालू होणार आहे, अजून चालू झाली नाही. बाकीचे सगळे रिलॅक्समध्ये पडलेले आहेत. अजून आज थोडं सगळेजण थोडं निसर्गाच्या सानिध्यात जाऊन येणार आहे 2 मिनटं, नाही का, जरा बाथरूममधून. मग आले की निवांत निघायचं. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे बीचवरती. आपलं सगळं उरकून बिरकून झालेलं आहे. मित्रांनी, पोरांनी, बिरांचं सगळ्यांचं उरकून झालेलं आहे. आंघोळ वगैरे केलेली नाही, कारण आता बीचवर जाऊन परत भिजायचं आणि आंघोळ करायला काय अर्थ राहिलेला नाही. त्याच्यामुळं ह्या सगळे खाली एकदम रेडी होऊन बसलेले. कालचेच कपडे घातलेत आम्ही वल्ले वल्ले. रोहण्या तर मला काहीच फरकच दिसत नाही. रोहण्या मला काल सकाळपासून सेमच दिसते रोहण्या. काही त्याच्या कशातच काही चेंज व्हाय ना त्याच्या.
इज्जत काढतोय का बघ.
नाही रे, म्हणजे दहशत म्हणतोय मी की माणूस किती बदलत्यात नाही का माणसं. पण ह्यो बाबा तसाच आहे. काय म्हणलं?
बीचचा आवाज इकडून काय येत होता, कळलं का?
का?
कारण इकडे आहे बीच.
बीच ह्या साईडला आहे, पण आपण मग तिकडेच बीच आहे. तरी रात्री आपल्याला इकडून आवाज येत होता नाही का?
अरे बोलवतात ना खाली.
नाही.
दिशाभूल झाली आपली.
दिशा घुल म्हणजे आपणच घुल होतो सध्या, नाही का? एक तर जेवण टायमावर भेटलं नव्हतं आणि त्याच्या जेवण भेटल्यानंतर आपण अजून बंगलो.
रात्री एवढं सुनसान ना, मला त्या साईडला जायचं हेच नाही झालं. म्हटलं जाऊ दे.
तू रात्री 3 वाजता उठून एकटाच आला होता ना बाहेर?
अरे इथं वरती आलो होतो, म्हटलं खाली चांगलं दिसतं, मग खाली आलो. खाली येऊन बघितलं तर इकडं अंधार, इकडं अंधार, इकडं अंधार.
असं मॅप मध्ये बघितलं की जवळ वाटतंय बघ ते टेम्परेचर.
दुनिया गोल है.
ते बघ ना, एकदम मॅप आहे इथं. दिवेआगर, श्रीवर्धन, हरिहरेश्वर, दापोली, गुहागर आणि गणपतीपुळे. ते असं लाईनीत बघायला गेलं तर एकाच पट्ट्यात दिसतंय नाही का? ते एकाच लाईनीमध्ये सगळं आले, पण ते हिंडणाऱ्याला माहिती काय. बा मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट नोटीस करा, सगळ्यांच्या चेहऱ्यावर काय चष्मे, सगळ्यांनी चष्मे घातले आणि इकडं लय ऊन आहे, तर डोळ्यांना त्रास होतो. आणि मेन म्हणजे ह्याला आधीच चष्मा आहे, म्हणून ह्याने तर घातलाच पाहिजे चष्मा. आम्ही फक्त स्टाईलसाठी घातलेला आहे, बरोबर का रोन्या? का तुला बी चष्मा आहे? तुला काय झालंय का? कोणी मारलाय तुला?
त्याला आहे ना लागली आता परत भूक.
त्यामध्ये मग सकाळ सकाळीच म्हटलं नाश्त्याची काय सोय?
मला नाही, मेन आहे भाई.
नाही, नाश्ता आपण आल्यानंतर करू, कारण जर आता केला ना तुम्ही वाकसाल,
नाही, नाश्ता नंतर करू.
माझी बॉडी लागली दुखायला.
खाल्लेलं होय सगळं बाहेर यायचं मग.
हे सुपारी झाड बरं की, सुपारी कशा आल्या ते पण दाखव.
असा विषय झाला.
बारक्या बारक्या.
हे बघ सुपाऱ्या. हे रस्त पण एवढं आहे बरं का, रस्ते बिस्ते जे आहेत ना इथले इथले एकदम बघ ना कसले भारी रस्ते आहेत एकदम.
हम्म.
रस्ते पण सुंदर आणि आजूबाजूला परिसर पण चांगला नाही का.
जांभळं पण आलेली, जांभळांचे फोटो टाक. कुठं आहे?
कुठे जांभळं ते हे आलेत वाटतं त्याला, ते मोहर आला वाटतं.
ठीक आहे, जांभळं जाम आहेत, जाम आहेत, जामचं झाड आहे ते, जांभळाचं नाही.
ए शाईला तुला 100 रुपये याच्यावर बसून गोडा गोडा करून पळायचे. व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू व्ह्यू. हे बघा समुद्र.
शकाला का बुम बुम.
आपण लवकर आलोय रे इकडून. हे मेन म्हणजे ह्या साईडला पब्लिक नसतंय, पब्लिक असतंय त्या साईडला.
अरे
ह्यानी ज्या पोज मध्ये फोटो पण काढलाय ना, असं वाटतंय की आई शपथ झालं नुकसान माझं असं म्हणतंय नाही का.
राईट किती असते?
करायची का?
त्यांना विचार आता कितीला असती विचार.
राईट का नाही का?
किती रुपये
राईड कसे?
200 रुपये दोघांना.
200 रुपये दोघं.
एकटे गेले तरी 200, दोघं समजेचा
काय करायचं तुला?
करायची का?
करायचे का बोल.
कर मग, घे थोडं थोडं थोडं
कर तू आणि दादाचा, नाही तर शैलीला घेऊन जा बाबा, मला तर मूड नाही.
का रे?
असं लगेच.
जा जा, तू पण जा,
शैल्याकडे देतो कॅमेरा, मस्त कॅमेरा मागं धरून बस. ए शैल्या, फोन पे चालेल ना?
हा चालेल.
तू जा की तू कॅमेरा कॅमेरा अशी राईट केली
चालतंय मग ठीक आहे. नाही नाही, मी त्याला बसवतो. मला नाही ते मला गाड्याचं थोडं नाही करत नीट बरं का, गाडी एक साईड ओढत असते नीट, जर थोडं आरामात जा ना, आरामात ये.
आरामात जा, आरामात या. दोन्ही हातावर ब्रेक आहे. आरामात जा, आरामात या. खाली मस्ती करू नका. सरळ तेवढा. बंद झाली तर हा बघा, हा सेल्फ आहे, हा सेल्फ मारायचा, हा ब्रेक दाबायचा आणि सेल्फ मारायचा. हा स्कूटी
ए बाळा, फुल रेस देऊ नका, गाडी डायरेक्ट एक साईड वडती.
आरामात आरामात.
ओके, फोटो काढ, व्हिडिओ काढ.
फोटो तुझा व्हिडिओ घेतोय मी.
ही सुमो गाडी आहे ना.
नाही मागच बसायचं ह्याला वेळ. खास आरामाचा आरामाचा.
करत जायचं ना, एक जण तिथेच जाऊन उतरा.
ए जा, त्याच्या मागे बस.
कशाला?
अंगावर घालशील आणि.
अय, तुझा चष्मा सापडला बघ. नागावचा अजून एक चष्मा. अय, अरे इकडे कुठे चालले? आपल्याला इकडे जायचंय. अरे आपल्याकडे बॉल होता की राव, आज त्या बॉलचा उपयोग झाला असता, खेळलो असतो आपण इथं. मग बॉलच आणला नाही आपण. रोहन, काय चाललंय? रोन्याने काहीतरी पुसलंय. रोन्या, काय पुसलं सांग. रोन्या, काय पुसला?
हमारा नाव.
किसके नामो निशान तूने यहाँ पे मिटाय, बता. अरे बॉल कोणाला लक्षात होता? हे आणायला जर गेलं ना तर 5 मिनिटच लागतील बघ. हा झाड मी जात असते आता, मी नसतोय जात. ए रोन्या म्हणते खेळलो असतो, खेळलो असतो पाण्यात माझ्या. येत आहे का घेऊन दादा? चालते या. दादा, पाणी बॉटल पण आणा एक. आण गे, लय नको बोलू. ए ए, अरे बुट उचला, इकडे घ्या, इथं घ्या, इथं घ्या. अरे लांब घ्या बाळा. काल तू बघितलं ना, एक तासामध्ये तिथलं पाणी इथं आलं होतं. हे बघ, इथं पाणी ऑलरेडी येऊन गेलेलं आहे. हे वल्लय खालचं, इथंच ठेवा, लय पुढं नका ठेवू.
मोबाईल ठेवणार.
नाही, मोबाईल मी त्याच्या शूज मध्ये ठेवा लागेल. इथं काय या ठिकाणी लॉकर नाहीये. त्या बीचवर होतं, इथं लॉकर नाही किंवा तिकडं खाली असेल, पण आपण तिकडे खाली गेलेलो नाही.
सकाळी पाणी पण आलं.
पाणी इथपर्यंत नसते बाळा, पाणी तो तिथपर्यंत असते वरती.
झाड वगैरे ते पाण्यातून वाहून आलंय. तेच म्हणतोय, माझा मोबाईल नागावच्या दुसऱ्या कोपऱ्यावर मागावा लागेल.
बघ ना, नागावला तिकडे गॉगल व्हायला आणि इकडे गॉगल भेटला. दोन गॉगल भेटले. हा दुसरा गॉगल होता माहिती का?
कुठला होता ना तो?
हा, वन साइड. हे मायकल जॅक्सन नाचून दाखव चल. हे मायकल जॅक्सन कमी आणि फापट फासारा जास्त वाटतंय. लय चिल्ड वाटायलंय रे आज असं एकदम शांत, लय शांत वाटायला लागले नाही का? WWF. अरे मारा ना. अरे व्हिडिओ काढतोय मी. अरे यार, एखाद्याला आपटा उचलून बिचलून मला थंबनेल भेटेल चांगलं. मित्रांनो, हे बघा समुद्रात. ए, लय पुढे नाही जायचं, मला मोबाईल घेऊन आज काय येता येत नाही. लय पुढे नाही जायचं, जास्त आतमध्ये जात नाही कारण मोबाईल पाण्यात पडायची शक्यता आहे. त्याच्यामुळे आतमध्ये आपण जाणार नाही. आपण थोडंसं फक्त थोडे आता दादा ते आले की थोडंसं खेळायचं, त्याचा व्हिडिओ घेणार. ए इकडे या. तर मित्रांनो, का इथं ही अशी सुंदर सुंदर अशी दगडं आहेत आणि जे मित्र तुमचा असं फिरायला जायचा प्लॅन कॅन्सल करून घरी बसतात, हे दगडं तुम्ही त्यांच्या डोक्यातही घालू शकता.
तर मित्रांनो, आम्ही इथं गेले 15 ते 20 मिनिटं झालेलो आहे थांबलोय बॉलची वाट बघत, पण बॉलची गेली ती हवा. आत्ताच कॉल केला दादाला, दादा म्हणते बॉलची गेली ती हवा, ते बॉलमध्ये हवा भरत बसलेले आहेत. अजून त्यांना यायला टाइम लागणार आहे ना, आपल्या चेकआउटचा टाइम होत आलेला आहे. किती अर्धा तास राहिलाय चेकआउटला फक्त. आता थोडंसं इकडे थोडा टाइम इकडे तिकडे चालतं, पण इथंच आम्हाला उशीर होणार आहे. पण होय, मला सांगितलं जर आपल्याला 12 वाजले तर पुढच्या पॉईंटला काय होईल?
लवकर अर्धा तासच खेळायचं, एक साडे सव्वा साडे तास सव्वा
थोडं खेळू आणि निघू, कारण आपल्याला पुढचे अजून 2.2 याच्यावर जायचे. श्रीवर्धन पण हरे हरे खेळू, त्या गोष्टी झाल्या पाहिजे आपल्याला. बराबर आहे ना शेलार?
बरोबर आहे.
नाही, तू बराबर आहे का बोल फक्त. तू बोलला ना बराबर, बस विषय मिटला. कहाँ से हो आप भाई साहब?
मला वाटलं खायचं घेऊन आलाय.
अरे इधर हम आपकी राह ताकते ताकते हमरा पर ये हो गए ना अभी.
तुम्ही हवा भऱ्या, पाणी पिऊ.
हे बघा, बॉल भेटला. दादाने बॉल मध्ये हवा भरून आणलेली आहे.
आणि साहेबांना कपडे पण घेतले.
अच्छा, म्हणूनच उशीर होत होता. साहेब कपडे घेत होते काय? नाही, मला वाटते रोन्याला मी म्हणलं ना एकाच कपडे फिरतो. रोन्याने नवीन कपडे घेतले डायरेक्ट. अरे पण तू सेम आशा सारखा का घेतला? आशा तू भाव आहे म्हणजे हे सगळं सेम का आता? सेम आहे रे, सगळं सेम आहे. ए थांब, शर्ट प्लस हे शॉर्ट पण आहे का?
पुढे इथेच जायचं.
आता याच्या कितीत पडलं तुला? 300 रुपये. तिकडे 350 म्हणत होते, स्वस्त पडलं.
दाद्या.
होय, हे बघ.
मग मी रूमवर घेऊन
होय, हे बघ कोण दिसला मला रे. तुझ्या तर आता तुझ्या.
वार आहे नाही.
<laughs> पळ पळ पळ, येऊ दे येऊ दे, पायानी मार, पायानी मार, पायानी मार. हवा हवा बघ, हवा बघ, हवा बघ, हवा बघ, हवा बघ, हे बघ क्रिस्टियानो रोनाल्डो भाटी. येऊ. घे. घे. नाही येत तर राहू द्यावं ना, नाही येत राहू द्यावं. किती जीव काढायचा त्या बॉल. हे पाण्यात खेळायच्या हिशोबाचं जे वारे डायरेक्ट बॉल दुसरीकडे जाते. ओय, मित्रांनो मित्रांनो, तुम्ही बघा आता रोन्या कसं चमकतोय, कसला चमकतोय राव, बघ ना. अरे बाबू. मित्रांनो, एकदाच येता इकडं तर फुल मज्जा करा, फुल मस्ती करा, धिंगाणा घाला. कोण काय म्हणते, कोण काय करते, काय विचार करायचं नाही. जे तुम्हाला वाटते ते करायचं. हा, फक्त आपल्यामुळे दुसऱ्याला काय त्रास नको, फक्त एवढं लक्ष द्यायचं. बाकी फुल धिंगाणा घालायचं ना. आम्ही सुद्धा धिंगाणा घालणार आहे तुमच्यासोबत. सॉरी, आम्ही धिंगाणा घालणार आहे, तुम्ही बघत राहा आमच्यासोबत. ते बघा यांचं काय चालू आहे इकडे धिंगाणा.
शैल्याला विनाकारण पळवायलेत बरं का. हो का, हो का, गेलं हो पाण्यात. होय, दोन दोनची टीम करा, दोन दोनची. ते बघा मित्रांनो, शैल्याचा मित्र आता जस्ट स्विमिंग करून गेला. आणि हे बघा इकडं. ए, मार, यस. अरे काय एवढं हे करून पण.
रोहन लय भारी दिसतोय हा.
रोहन आहे ना,
ए रोहन.
पर्सनॅलिटी बघा, पर्सनॅलिटी.
पर्सनॅलिटी.
अरे पर्सनॅलिटीच फाटली रे 2 मिनिटात. हे बघा जलपरा आणि पलीकडे त्याच्या जलपऱ्याचा मित्र परपरा आणि इकडं रोहन्या. अरे लाट यायच्या आधीच पडतंय हे, याला सांग रे कोणी तर. दोनदा पडले लाट यायच्या आधीच. अरे मागच का हाय ते बी जाईल का आधी निघून. पड. अरे अरे भाई, त्याच्या चष्म्यात, डायरेक्ट चष्म्यात त्याच्या. पॅन्ट घे वर, पॅन्ट घे वर. अरे मला का मारतोय अय? मी कॅमेरामॅन आहे, माझ्यावर जर आलं ना मी आई शपथ लय राडा करीन मग. हा तिकडे त्याला बुडव ना, बुडव ना त्याला, जाना जाना. हा ना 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 ना. तर मित्रांनो, आमचं भिजून ते झालेले, तुम्हाला मी तसंच दिसत असेल कारण मी भिजलोच नाही जास्त. आणि कालचंच दोसाडा लय झाला होता मला एकदम. अजून सुद्धा ते कालच्या जरा खारट खारट असं ते झालंय, पण त्याच्यामुळे नाही गेलं. पण आता आपण इथं आहे ना डायरेक्ट हे करणार आहे, खड्डा करणार आहे, त्याच्यात एक जण पुरणार आहे. आणि कोण पुरणार आहे ते अजून सुद्धा एक राज आहे. तुम्ही आमच्यासोबत बघत राहा की कोण पुरायचं आहे आपल्याला अजून खाली. इथं इथं तयारी चालू आहे खंदायची. अरे काहीतरी लाकड बिकड घेऊन खणणार आहे येडिया. हे बघा, हे बघा, जिम्नॅस्ट काय म्हणतात ह्याला, आहे का असं कोण स्टील बॉडीवाले इथं? जोर मारतो आता. अरे आणा ना काहीतरी खांदायला. थांब, मी आणतो काहीतरी, बघतो तिकडं. आपल्याला काहीतरी खांदायला घ्यावं लागणार आहे. आणि फक्त एवढं लक्षात ठेवा की असं काही खंदन करत असतात तर गाड्या इथून ज्या फिरतात ना, फक्त त्या रोडला सोडून थोडं मागं किंवा पुढं.
बॉल गायब झाला.
बॉल गेला.
गायब.
अरे दाद्या, तू लात मारली त्याला, तो कुठं गेला वलंडत वलंडत काय माहित, बॉलच गायब झाला मित्रांनो आता आमचा.
मला वाटतं का?
काकू कशाला घेऊन जाते?
आता ते एक
तिथं वर कोणतर थांबलो होता, तर गेले, जाऊ दे, तसं बी आपलं नव्हतं. हम क्या लेके आए, क्या लेके जाएंगे, नाही का? त्याला लय वर जाऊ नको म्हणा, काचाच्या बाटल्या आहेत तिकडे. भारी दिसायला रोहन्या तू.
खेकडा हो खेकडा. ए यार, लय स्पीड आहे त्याला. ए ए, अरे ते पळतोय का मस्करी करतोय एवढा फास्ट? अरे कसला खेकडा लय स्पीड मध्ये पळतोय बघ ना देव. खो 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 खो, त्याच्या चड्डीत घुसायला पाहिजे पण कळतंय याला खेकडा. काही खेकडा दिसतोय का तुला? दाखवलाय मी ती मागाशी पूर्ण व्हिडिओ काढलाय त्याचा. ए, काहीतरी घे ना आपल्याला पण खांदायला. त्याने घेतलंय ना हत्यार. चल चल हिरवाने, थांब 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 थांब, इकडे इकडे. हे घेऊ, हे हे असलं डबा. आम्ही हे घेतलंय मित्रांनो, पण आम्ही वापस जिथून घेतलंय तिथं ठेवणार आहे. इथं कचरा बीचवर नाही, बाजूला केलेलंच आहे आधीच कचरा आहे बघा तुम्ही. आम्ही नाही घाण पसरवली तरी आता तिथलंच वापरणार आहे, कारण यांनी खांदायला जरा सोपं पडेल नाही का. आणि खांदलेला आम्ही परत बुजवून पण टाकणार आहे. आणि तुम्ही जर असलं काय करत असता करा, फक्त येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचं रूट बीट ते म्हणजे इथलं सोडून, कारण इथं त्या तसल्या छोट्या छोट्या गाड्या आहेत त्या फिरत असतात. परत ह्यांच्या इथल्या लोकांच्या पण अशा गाड्या जातात बीचवरून, ते तिथंच सोडून पुढं मागं बनवा. चले शे, अरे नारळ पाणी का? अरे पण नारळ का आणलेत तू?
मज्जा.
काय तुझी मज्जा? नारळ कोण घेऊन येते? नारळाचं काय तिथं काय आपल्याला फरसाण बनवायचं का?
लॉजिक कुठे गेली?
अरे भाऊ, तुझ्यासोबत राहून लॉजिक धरणं गो म्हणजे महा पाप आहे. आणि या डब्यात कोणी काय तर खाल्लं असेल, काय खाल्लं असेल? काय डबा आहे, या जेवायला. खो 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 खेकडे लय. मित्रांनो, बोरला पाणी लागलेलं आहे, बोरला पाणी लागलं बरं का आपल्या. बघा मित्रांनो, खड्डा झालेला आहे आता. रोन्या बस गप, चल पटकन. या बघा, थोडा खड्डा खांदलाय आम्ही. पूर्ण खांदायचा होता, पण आता वेळेचा अभावाला धरता मध्यनजर आम्ही एवढाच खड्डा खणतोय. शैल्या बस की हाऊस कर ना पूर्ण, जाऊ दे ना, कर की राव हाऊस पूर्ण. काकू बघा हे असले काकू ऐकत नाही काकू हे. ए लाकूड दे, हे घेऊन ना ते दे. तकते लाकूड घ्या. काय घाल रे, घाल घाल त्याला घाल. होय, लय लागला बरं का त्याला. लागला नाही म्हणजे बसला असता, पण आउटच झाला असता देव. नंतर हे नारळ उचलून घेऊन वापस जायचे तर त्यानेच घाण नाही करायची बीचवर. अरे बस ना बाबा.
2 मिनिटं.
धर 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 धर.
आणि आब्या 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 धर, आब्या धरल कसा? आब्याच्या हातात कॅमेरा आहे ना, आब्या कसा धरल? अरे डायरेक्ट धरायला पाहिजे होता तो. धर धर म्हणला की तो काठीकड पळाला.
मी चांगलं जवळ यायची वाट बघत होतो.
आता नसतं येत ते जवळ.
कसं जोरात म्हणताय, धर धर धर.
आता ह्यालाच बसवा. ए चला, ए आता निघा, वेळ झालाय, याला बुजवायला घ्या. हे नारळ घेऊन जा तुझे तुझे आणलेत ना, घेऊन जायचे. अरे नारळ कर ना बाबा. काय म्हणजे ते नारळ घे. तू रोन्या का रे असं केलं? तू हे करायला पाहिजे होतं. अरे चला ए, चला ए, चले धरलंय ए, आशा ये. आशा धरलं याला. पटकन ये, धरलं याला, धरलं ये. अब नाही मुन्ना, अब नाही.
तुला चॉईस आता नाही.
आता चल. शिस्तीत बसायचं. बाथरूमला बसल्यावर वाटायला पटकन बस.
अरे बस ना आता, काय आणलंय धरून?
आणलंय तुला, बस ना आता. बस खाली गप, चल.
गणपती बाप्पा मोरया.
बस, अरे बस ना, तंगडे कर रे आकडू ठेव.
ए, थांब थांब, मोडशील काहीतरी.
मोडशील त्याचं.
पाय पाय दुमडले.
बस बस. मग टाका चिकल. चला चला चला, भरा भरा याला भरा.
अरे तोंडा उडल.
अशा पद्धतीने मित्रांनो शेवटी याला आम्ही बसवलाच.
शेवटी म्हैस पाण्यात आली.
ए, ते असं वाटायला लागले अर्ध धडच आहे याचं राहिलं, बाकी गायब झालं वाटतंय.
काहीच्या गावात समुद्र पण आलाय मदतीला.
बघ ना, लहान लेकराने चिखलाला खेळत बसले येड्यावाने.
घाल की.
चष्मा बी आम्हीच घालणार.
समुद्रावर आलोय, भिजायचं बिजायचं, काय असलं गाड्या गाडी काय.
थांब ना. थांबा बा, त्याचा फोटो काढू, थांब. निघ ना, निघ बाहेर निघ.
जा पटकन डुबकी मारून ये.
जा पटकन जा. खड्डा बुजवला, खड्डा बुजवला. परत आपला आपला कचरा आता तिकडे नेऊन देऊ टाकून, नाही का? काय घेतलं होते.